साता जन्माची पुण्याई बहिणा.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माझी कॉपी करणे उबाठाच्या बापालाही जमणार नाही, या वक्तव्यावरून आमदार संजय गायकवाड यांचा युटर्न. काल संपूर्ण राज्यामध्ये महायुती सरकारमधील मंत्री आणि आमदारांच्या विरोधात प्रतिकात्मक आंदोलन केली गेली. बुलढाण्यातही आंदोलन पार पडले. त्यावर आमदार संजय गायकवाड यांच्या बॉक्सिंगचे प्रात्यक्षिक दाखवणारा जिवंत देखावा सादर करण्यात आला. त्यावर उबाठाच्या बापालाही जमणार नाही माझी कॉपी करणं, त्यांना 10 जन्म घ्यावे लागतील असं प्रत्युत्तर दिलं होतं. मात्र या वक्तव्यावरून त्यांनी आता युटर्न घेतल्याचं पाहायला मिळतंय. माझ्या शब्दाचा विपर्यास केला गेला. उबाठाच्या कार्यकर्त्यांना उद्देशून मी ते विधान केलं आहे. बाळासाहेब ठाकरे हे उद्धव ठाकरे यांचे रक्ताने वडील असले तरी आमच्यासारख्या लाखो शिवसैनिकांचे ते बाप आहेत, असं स्पष्टीकरण त्यांनी दिलं आहे. पाहूया ते काय म्हणतात.
भाऊ, उबाठाच्या वतीने एक आंदोलन करण्यात येत आहे. त्यामध्ये उपरोधिक आंदोलन, तुमचे प्रतिकात्मक बॉक्सिंग वगैरे त्यामध्ये दाखवण्यात आले. त्याच्यामध्ये आंदोलन आहे.
या पहिली गोष्ट तर या विरोधी पक्षाला महाराष्ट्रात काही काम शिल्लक राहिलेलं नाही आहे. रिकामचोट विरोधी पक्ष राहिलेला आहे. लोकांच्या प्रश्नावर त्यांनी बोललं पाहिजे, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोललं पाहिजे, बेरोजगारावर बोललं पाहिजे. विरोधी पक्षाचं ते काम असतं. पण केवळ विरोधाकरता विरोध करायची भूमिका महाराष्ट्रातल्या सगळ्या विरोधी पक्षाची आहे. आणि माझी कॉफी करायला त्यांना 10 जन्म घ्यावे लागतील. माझी कॉफी, मी ओरिजिनल आहे, त्यामुळे माझी कॉपी करणं हे उबाठाच्या बापाला जमणार नाही.